नमस्कार मित्रांनो, आज आपण ज्ञानेश्वरीचा तिसरा अध्याय कर्मयोग समजून घेणार आहोत. हा अध्याय आपल्याला जगावे कसे याचे उत्तर देतो. कर्म म्हणजे काय? कर्म न करता मुक्ती मिळू शकते का? आणि श्रीकृष्ण अर्जुनाला नेमकं काय सांगतात? चला तर मग अर्जुनाच्या शंकांचं निरसन करत करत श्रीकृष्णाचं दिव्य ज्ञान आत्मसात करूया. अर्जुन श्रीकृष्णाला विचारतो, जर तू ज्ञान श्रेष्ठ मानतोस तर मग मला युद्धासारखं कर्म का करायला सांगतोस? त्यावरती श्रीकृष्ण उत्तर देतात, हे दोन्ही मार्ग योग्य आहेत, पण कर्म केल्याशिवाय जीवन जगणं अशक्य आहे. श्रीकृष्ण म्हणतात, कोणतीही कृती न करता राहणं शक्य नाही. शरीराच्या जगात जन्मलो आहोत म्हणजे कर्म केलंच पाहिजे. जो बाहेरून कर्म टाळतो पण मनात इच्छा धरून ठेवतो तो ढोंगी आहे. खरं वैराग्य म्हणजे काय? कर्म करताना मन फळाच्या अपेक्षेशी न जोडणं. आपण म्हणतो मी काहीच करत नाही, पण श्वास घेणं, चालणं, खाणं, पिणं हेही कर्मच आहे. श्रीकृष्ण सांगतात, कर्म करत राहा, पण त्याच्या फळाशी स्वतःला जोडू नका. हीच भगवद्गीतेतील कर्मयोगाची संकल्पना आहे. कर्म म्हणजे आपल्या कर्तव्याचं पालन करणं आणि निष्काम भाव म्हणजे त्यामागे कुठलाही लोभ, अपेक्षा न ठेवता ते करणं. आता उदाहरणार्थ सांगायचं झालं तर एखादा शेतकरी शेती करतो, पण तो अपेक्षा करत नाही की मला एवढंच धन, एवढंच उत्पन्न झालं पाहिजे. तो फक्त आपले कर्म त्या ठिकाणी करत असतो आणि आपले कर्म करत असताना तो आपल्या स्वतःला त्या फळाशी जोडत नाही. श्रीकृष्ण सांगतात, ज्ञानी माणसाने लोकांसाठी आदर्श बनायला हवं. तुमचं आचरण इतर लोक पाहतात, म्हणून निष्काम कर्म करून समाजासाठी प्रेरणा व्हायला हवं. स्वार्थासाठी नाही तर सेवेसाठी कर्म करा. सर्व प्राणी माणसं ही आपापल्या गुणानुसार वागत असतात. श्रीकृष्ण म्हणतात, प्रकृतीनुसार कर्म करणं म्हणजेच धर्म पाळणं होय. काही लोकांना अध्यात्म वाटतं तर काहींना सेवा. या सगळ्याच भूमिका महत्वाच्या आहेत. आणि जर आपण बघितलं, उदाहरण द्यायचं झालं तर प्रत्येक फुलाला स्वतःचा एक सुगंध असतो, तसंच प्रत्येक व्यक्तीचं कर्मही वेगळं असतं. श्रीकृष्ण म्हणतात, मीच हे केलं ही भावना ठेवू नकोस. मी करणार नाही, मी करणारा नाही, तर हे फक्त माझ्या देहातून होतंय हे मनात ठेवलं की कर्मात अहंकार येत नाही.
कारण अहंकार येताच कर्म बंधनात माणूस अडकत जातो. नदी वाहते पण ती म्हणत नाही मी तहान भागवते, ती फक्त वाहते सेवेसाठी. तर अशाच पद्धतीने जे आहे आपलं कर्म असायला पाहिजे आणि ते आपण त्या बंधनात अडकायला नको. तर मित्रांनो, ज्ञानेश्वरीचा तिसरा अध्याय म्हणजे कर्मयोग. जीवन जगण्याची संपूर्ण पद्धती या ठिकाणी आपण बघतोय. आपण कर्म केल्याशिवाय जगू शकत नाही, पण त्यातून मुक्ती मिळवण्यासाठी फळाची अपेक्षा सोडावी लागते. सेवा, समर्पण आणि अहंकार विहीन कृती हेच कर्मयोगाचं मर्म आहे. चला तर मग आपणही आपल्या आयुष्यात कर्म करत राहू, पण श्रीकृष्णाने शिकवल्याप्रमाणे निष्काम भावाने. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? हा तिसरा अध्याय होता आणि आपण चौथ्या अध्यायाकडेही वळू. तोपर्यंत हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंटमधून सांगा, म्हणजे जेणेकरून आपला जो चौथा व्हिडिओ येईल त्यामध्ये आपण काही सुधारणा करू शकू. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. जय श्रीकृष्ण.